राष्ट्रवादी अजित पवार गटाचे mumbai अध्यक्ष Sameer Bhujbal बंडखोरीच्या तयारीत असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. नाशिकच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची माहिती मिळते. नांदगावमध्ये शिंदे गटाचे सुहास कांदे हे आमदार आहेत, त्यामुळे महायुतीतून त्यांनाच तिकीट मिळणार असल्यानं Sameer Bhujbal बंडखोरी करण्याची शक्यता वर्तवली जाते. अपक्ष किंवा तुतारी हाती घेण्याची शक्यता आहे. नांदगावमध्ये मागील वेळी सुहास कांदेंनी पंकज भुजबळांचा पराभव केलेला होता, परंतु यंदा पंकज भुजबळांऐवजी Sameer Bhujbal तिथून लढण्याच्या तयारीत आहेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. या संदर्भात या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णात. कृष्णात, काय ताजे अपडेट मिळत आहेत, काय सूत्रांची माहिती आहे?
रुबीना, जागा वाटपाची अंतिम टप्प्यात चर्चा दोन्ही महायुतीची असू दे किंवा मविआची आलेली आहे, परंतु ज्या ज्या ठिकाणी स्टँडिंग आमदार आहेत त्या त्या ठिकाणी जे इतर दोन पक्षाचे नेते आहेत त्यांची कुचंबना होते होताना दिसून येते आणि त्यामुळेच आता पक्षबदल देखील होताना दिसून येते.
हम्म
असाच प्रकार नाशिकमध्ये होतोय. नांदगाव विधानसभा लोकसभा मतदारसंघामध्ये सध्याचे आमदार सुहास कांदे हे शिंदे गटाचे आहेत, त्यामुळं त्या ठिकाणी तिथला पारंपरिक विरोधक हे भुजबळ आहेत, कारण मागच्या वेळी पंकज भुजबळ यांचा पराभव करून सुहास कांदे हे आमदार झाले होते, परंतु त्या ठिकाणी आता पंकज भुजबळ यांच्याऐवजी माजी खासदार आणि mumbai अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे mumbai चे अध्यक्ष Sameer Bhujbal हे तिथून लढण्याची तयारी करत आहेत. त्या ठिकाणी लढण्याच्या तयारीच्या दृष्टीनं त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी चाचपणी देखील सुरू केलेली आहे. त्यामुळं बंडखोरी करणार आणि त्यानंतर अपक्ष लढणार की तुतारी हाती घेणार अशा प्रकारचे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहेत. कारण छगन छगन भुजबळ यांचे पुतणे हे Sameer Bhujbal आहेत आणि ते छगन भुजबळ यांचा मुलगा पंकज भुजबळ हा मागील त्या ठिकाणी आमदार देखील राहिलेला होता नांदगावमध्ये, परंतु मागच्या वेळी त्यांचा पराभव सुहास कांदेंनी केल्यानंतर आणि आत्ता तिथं महायुतीसोबत अजित पवार गटाची शिंदे गटासोबत युती असल्यामुळं या ठिकाणी सुहास कांदे यांना त्या ठिकाणी तिकीट मिळणार आहे. त्यामुळं Sameer Bhujbal हे कदाचित बंडखोरीच्या तयारीमध्ये असू शक आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळते आणि त्या दृष्टीनं त्यांनी चाचपणी सुरू केलेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये अशा प्रकारचा निर्णय जो आहे ते घेऊ शकतात.
अगदी हम्म हम्म निश्चित. कृष्णात, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार. तास आपण पाहतोय ही सगळ्यात मोठी बातमी आहे.